काँग्रेसच्या सांगली पॅटर्नला कडवट शिवसैनिकांचा बंडखोरीचा पॅटर्न दाखवणार, उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांचा इशारा. सांगली जिल्ह्यात शिवसेना वाढू द्यायची नाही, नेहमी शिवसेनेचे खच्चीकरण करायचं असा उद्योग सुरू केलाय. मात्र आता शिवसेनेवर कुरघोड्या करणाऱ्या काँग्रेसच्या सांगली पॅटर्नला कडवट शिवसैनिकांचा बंडखोरीचा पॅटर्न दाखवला जाणार आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ जर आम्हाला मिळाला नाही तर वेळ प्रसंगी पक्षाचे राजीनामे देऊन बंडखोर उमेदवार उभा केला जाणार असल्याचा इशारा उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी दिलाय. मिरजमध्ये प्रसार माध्यमांशी संजय विभुते हे बोलत होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी शिवसैनिकांची मीटिंग संपन्न झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत लढवणारच या गोष्टीवर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे एकमत झालेलं आहे. ज्या पद्धतीनं मिरज मतदारसंघामध्ये काही वेगवेगळ्या भूमिका घेण्याचा आमच्या मित्र पक्षांच्याकडून सुरू आहे ते आपल्या महाविकास आघाडीला मला वाटते मारक ठरणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जर शिवसेनेवर अन्याय झाला तर या ठिकाणी सांगली पॅटर्न कसा असतो हे शिवसेनेकडून दाखवायची वेळ त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आणू. आम्ही दोन दिवसामध्ये आठ ते दहा ट्रॅव्हल्स भरून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदरणीय भास्कररावजी जाधव यांच्याकडे जाणार आहोत. आम्ही आमच्या व्यथा मांडून जर या ठिकाणी आमच्यावर अन्याय चुकून त्यांच्यावर जर काही काँग्रेसचं प्रेशर असेल तर त्या ठिकाणी सांगलीमध्ये जाणीवपूर्वक शिवसेना वाढते म्हणून शिवसेनेला संपवायची भूमिका जर काही पक्ष घेणार असतील तर मात्र आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सामुदायिक राजीनामे आमच्या मातोश्रीच्या चरणी ठेवून आम्ही शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे उद्धव साहेबांचे बंडखोर शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मिरजेमध्ये जर जागा आमची हिसकावून घेतली तर तुम्हाला सांगली पॅटर्न कसा असतो तो दाखवल्याशिवाय, ती बंडखोरी कशी असते ती दाखवल्याशिवाय आमचा शिवसैनिक गप्प बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
हे तुमचे जो एक इच्छुक उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी त्यांचं समर्थन केलेलं आहे आणि महाविकास आघाडीची ताकद वाढली अशीही त्यांनी काही युट्यूबला त्यांनी त्या पद्धतीने प्रतिक्रिया दिल्या. मग ही का?
सिद्धार्थ जाधव कोणत्याही पदावर नाहीत, त्यांनी काय विचार मांडावे काय नाही तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. आणि सिद्धार्थ जाधव म्हणजे पक्ष नव्हे, पक्षाची अधिकृत भूमिका हे शहर प्रमुख आमचे असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख असतील, आमचे विधानसभा क्षेत्र प्रमुख असतील किंवा मी जिल्हा प्रमुख या नात्यानं जी भूमिका मांडेन. आणि वनखंडेंचं नाव घेण्याइतपत ते मोठे नाहीत, मतदारसंघानं त्यांचा भाव केलाय. कोण आहेत वनखंडे? एका पालकमंत्र्यांचे पीए, त्या पीएला काँग्रेसने महत्व दिलं असेल, आम्ही महत्व देत नाही ना. आम्ही आमची भूमिका नाही, आम्हाला काय घेणं देणं आहे त्यांच्या पक्षात कुणी यावं कुणी नाही यावं.
लोकसभेच्या वेळी जे वातावरण निर्माण केलं गेलं की वसंतदादा घराण्यावर अन्याय झाला, तर दुसरी आणखीन एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला होता की संविधान अडचणीत आहे, ते भावनिक वातावरण झालं. आता मिरज मतदारसंघाचा विचार केला तर मातंग किंवा बौद्ध समाजाला या ठिकाणी उमेदवारी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.